नमस्कार मंडळी, मी आहे Pramod Khare आणि तुम्ही पाहत आहात आपलं चॅनल Mi Maze Ani Tumhi. मंडळी, उद्या सोमवार आहे, आपला साप्ताहिक राशी भविष्याचा वार आहे. चंद्र या आठवड्यात मीन, मेष आणि वृषभ या राशीतून परिभ्रमण करणार आहे. नऊ ते पंधरा डिसेंबर ह्या आठवड्यात बारा राशींचं काय फळ असेल हे आता स्वामी समर्थांचं नाव घेऊन मी सांगायला सुरुवात करतो. <clears throat> मेष रास, सोमवार, मंगळवार, बुधवार तीन दिवस प-, खिसा पाकिट सांभाळा. खर्चाचे आहेत, कदाचित बारीक सारीक चोरी बिरी होण्याची शक्यता आहे. व्यर्थ खर्च होतील, मानसिक ताण जाणवेल, समजलं का? कोर्ट कचेऱ्या असतील तर त्याच्यापासून थोडे लांब राहा. पुढची तारीख घ्या. गुरुवार शुक्रवार चांगला आहे. गुरुवार शुक्रवारी मानसिक स्वास्थ्य लाभेल. काही चांगल्या बातम्या कानावर येतील, त्यामुळे मन प्रसन्न राहील. शरीर प्रकृती चांगली राहील. आठवड्याच्या शेवटी दोन पैसे मिळण्याची शक्यता आहे, योग आहेत. वृषभ रास, बुधवारपर्यंत नशीब तुमच्यावरती प्रसन्न आहे. काय म्हणाल ते होईल, कराल ते पूर्व, सगळ्या बाजूने लाभ होतील. मात्र ते लाभ सांभाळून कसे ठेवायचे हे तुमच्यावर असेल, कारण गुरुवार शुक्रवार हे खर्चाचे आहेत. गुरुवार शुक्रवारी अनाठाई खर्च होईल, त्यामुळे मानसिक त्रास होईल. रविवार, शनिवार आणि रविवार हे चांगले आहेत. परत शरीर प्रकृती चांगली राहील. आपल्या मित्रमंडळींबरोबर, आप्तइष्टांबरोबर वेळ आनंदात घालवाल. मिथुन रास, नोकरी धंदा व्यवसायात असणाऱ्यांसाठी पहिले तीन दिवस अत्यंत उत्तम आहेत. बदली किंवा बढती जर तुम्हाला ड्यू असेल तर ती या काळात मार्गी लागण्याची शक्यता आहे. ज्यांना नोकरी नाही आहे त्यांना नोकरी मिळण्याची शक्यता आहे. वडील वडिलांकडून चांगली बातमी मिळेल. गुरुवार शुक्रवारी चांगलं आहे, लाभ होतील, तुम्ही म्हणाल ते होईल, आनंदी आनंद असेल. मात्र शनिवार रविवार कुटुंबासाठी, मुलांसाठी, धार्मिक कार्यासाठी, पर्यटनासाठी खर्च करावा लागेल, तेव्हा तयारीत राहा. कर्क रास, भाग्योदयाच्या घटना या तीन दिवसात घडण्याची शक्यता आहे. सोम, मंगळ, बुध. तुमच्या आयुष्याला काहीतरी कलाटणी देण्याची शक्यता आहे. एखाद्या धार्मिक कार्यात भाग घ्याल किंवा धार्मिक कार्यासाठी पर्यटनाचे बेत आखले जातील. शनिवार वाईट आहे. गुरुवार शुक्रवार नोकरी, धंदा, उद्योग यासाठी चांगला आहे. नोकरीत जबाबदारीने तुम्ही कामं पार पाडाल, त्यामुळे शाबासकी मिळेल. परत धंदा असेल तर धंद्यामध्ये चांगल्या ऑर्डर्स वगैरे येण्याची शक्यता आहे, प्रगती होण्याची शक्यता आहे आणि त्याचा परिणाम आठवड्याच्या शेवटी दिसेल. चांगल्या प्रकारचे लाभ आठवड्याच्या शेवटी होतील. सिंहरास, आठवड्याच्या सुरुवातीला सांभाळलं पाहिजे. शरीर प्रकृती त्रास देईल, अंगावर काढू नका. थंडी, ताप, सर्दी, ॲसिडिटी हे तुम्हाला सतावण्याची शक्यता आहे. मात्र मात्र शुक्रवार, गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार हे चांगले आहेत. गुरुवार शुक्रवारी धार्मिक कार्यात भाग घेण्याची, बंधुवर्गाकडून चांगली बातमी मिळण्याची, प्रवासचा बेत आखण्याचे योग आहेत. आणि शनिवार रविवार नोकरीत असाल तर आरामाचे आणि व्यवसायात असाल तर मात्र धावपळीचे दिवस आहेत. धावपळीचे म्हणजे चांगल्या कारणासाठी धावपळीचे. कन्या रास, पहिले तीन दिवस विवाह सौख्य, वैवाहिक सौख्याच्या दृष्टीने चांगले आहेत, गृहसौख्याच्या दृष्टीने चांगले आहेत. पार्टनर व्यावसायिक असेल तर तो सहकार्य करेल. सगळ्या प्रकारे तुम्हाला लोकांकडून सहकार्याचा हात पुढे येईल. लग्नाळू असाल तर स्थळं येतील, जमत असेल तर काम पुढे जाईल आणि लग्न ठरण्याची शक्यता आहे. गुरुवार शुक्रवारी शरीर प्रकृतीला त्रास होईल. वाहनं जपून चालवा, रस्ता ओलांडताना सावधान राहा. आठवड्याचा शेवट मात्र धार्मिक कार्यामध्ये भाग घेण्यात जाईल. नातेवाईकांचा सहवास, नातेवाईकांचा सहवास, बंधुवर्गाचा सहवास, मित्रमंडळींचा सहवास यात आठवड्याचा शेवट आनंदात व्यतीत होईल. तूळ रास, पहिले तीन दिवस शरीर प्रकृतीसाठी वाईट आहेत, मात्र पैसा मिळेल, कामं होतील, पैसा मिळेल, पण तो पैसा हातात टिकणार नाही. तो टिकवण्यासाठी तुम्हाला प्रयत्नांची पराकाष्ठा करावी लागेल.
गुरुवार शुक्रवारी पती पत्नींना त्यांचं त्यांचं सुख लाभेल. वैवाहिक जीवनामध्ये स्थैर्य येईल. काही चांगल्या बातम्या कळण्याची शक्यता आहे. लग्नाळू असाल तर लग्न जमण्याची, ठरण्याची, स्थळ येण्याची शक्यता आहे. आठवड्याच्या शेवटी परत एकदा तुम्हाला सांभाळायला पाहिजे. शरीर प्रकृती धोका देण्याची शक्यता आहे, तेव्हा सावध राहा, डॉक्टरकडे जा. हं? वृश्चिक रास, सोम मंगळ बुध उत्तम, कराल ते होईल. करीन ते पूर्व म्हणतात ना, तसं कराल ते होईल. मुलांकडून चांगली बातमी कळेल, मुलाबाळांची प्रगती होईल. मुलं परदेशी वगैरे जायचे असतील तर त्या दृष्टीने चांगल्या बातम्या कळतील. प्रेमी प्रणयी जनांसाठी देखील हे तीन दिवस आनंदाचे आहेत. कुणाला प्रपोज करायचं असेल तर याच तीन दिवसात करा. काहीतरी पॉझिटिव्ह नोड मिळण्याची शक्यता आहे. गुरुवार शुक्रवारी थोडासा त्रास होईल. हाताखालचे नोकर ऐकणार नाहीत. अचानक घरामधले नोकर दांड्या मारतील, हाताखालचे नोकर दांड्या मारतील, ऑफिसमधले सबऑर्डिनेट तुमचा दांड्या मारतील. त्यामुळे त्यांची कामं तुम्हाला करायला लागून तुम्हाला दगदग होईल, मनस्ताप होईल, चिडचिड होईल. तेव्हा सावध राहा. आठवड्याचा शेवट चांगला आहे. कुटुंबासमवेत आनंदात घालवता येईल. धनुरास, आईला सांभाळा. आईची तब्येत बिघडण्याची शक्यता आहे, त्यामुळे त्या दृष्टीने सावध राहा. नवीन घर घ्यायचं असेल, तुम्ही शोधात असाल तर शोध संपेल. तुम्हाला चांगलं घर मिळण्याची शक्यता आहे. घरासंबंधी काही व्यवसाय व्यवहार असतील तर ते या तीन दिवसात म्हणजे बुधवारपर्यंत उरकून घ्या. गुरुवार शुक्रवारही चांगला आहे. खरेदी खत वगैरे करायचं असेल तर त्या दृष्टीने गुरुवार शुक्रवार हा चांगला आहे. गुरुवार शुक्रवारी अडकलेली कामं सुटतील. महत्त्वाचे फोन कॉल किंवा पत्र येतील. कागदपत्र कुठे अडकलेली असतील तर ती सुटतील. आठवड्याच्या शेवटी ह्या सगळ्याची ही जी काही दगदग तुम्ही कराल त्याचा शरीरावरती त्रास होण्याची शक्यता आहे. एखादी बारीकशी चोरी, वस्तू गहाळ होणं हे योग आठवड्याच्या शेवटी आहेत. मकर रास, बंधुवर्गाकडून सहकार्य लाभेल. पराक्रमाच्या दृष्टीने चांगल्या योजना तुमच्या समोर डोळ्यासमोर येतील, त्या अंमलात आणण्यासाठी प्रयत्न केले जातील. बंधुवर्ग सहकार्य करेल.
बुधवारपर्यंत चांगला आहे. गुरुवार शुक्रवार मात्र थोडासा मानसिक त्रास होण्याची शक्यता आहे. आईकडून थोडी वाईट बातमी येण्याची शक्यता आहे. वाईट बातमी म्हणजे आजार बिजार असं तुम्हाला लगेच अटेंड करायला लागेल एवढंच. तर त्या दृष्टीने अलर्ट राहा. आठवड्याच्या शेवटी मुलं बाळांकडून चांगल्या बातम्या कळतील, मुलांची प्रगती पाहून संतोष वाटेल आणि आठवडा आनंदात जाईल. कुंभरास, पैशाची आवक, पैसे फिक्स डिपॉझिटमध्ये टाकणं, योग्य ठिकाणी गुंतवणं यासाठी पहिले तीन दिवस अत्यंत उत्तम आहेत. पैशाची सगळी कामं करून घ्या. गुरुवार शुक्रवारी तुम्हाला तुमच्या व्यवसायात जर असाल तर नवीन आयडिया इम्प्लिमेंट करायच्या असतील तर त्या दृष्टीने गुरुवार शुक्रवार चांगले आहेत. नोकरीत असाल <clears throat> तर तुमच्या योजना वरिष्ठांना तुम्ही पटवून देऊ शकाल. नोकरीत देखील चांगला तुम्हाला प्रतिसाद मिळण्याची शक्यता आहे. आठवड्याचा शेवट हा घरामध्ये आपल्या इष्टमित्रांचं, आप्तेष्टांचं किंवा पत्नीबरोबर आनंदात घालवाल. एखादी बारीकशी सहल करण्याची शक्यता होण्याची शक्यता आहे. आनंदी आनंद राहील. मीनरास, सोम मंगळ बुध शरीर प्रकृती तुम्हाला सांभाळली पाहिजे. थोडा देखील जरा तुम्हाला त्रास झाला तर त्याकडे दुर्लक्ष करू नका, लगेच डॉक्टर गाठा. त्या दृष्टीने शरीर प्रकृतीच्या हे जी महत्त्वाचं आहे ते तुम्हाला अत्यंत पथ्य पाणी वगैरे काटेकोरपणाने करा. गुरुवार शुक्रवार पैसे मिळतील, पैशासंबंधीची कामं होतील, करून घ्या. शनिवारी दत्त जयंती आहे. दत्त महाराजांच्या सेवेत आपलं मन रमवा. अध्यात्माचा आनंद एक वेगळाच असतो. तो आनंद तुम्हाला या आठवड्याच्या शेवटी मिळण्याची शक्यता आहे. तेव्हा मंडळी, हे होतं बारा राशींचं या आठवड्याचं राशी भविष्य. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अजूनही सबस्क्राईब न करता, म्हणजे सबस्क्राईब करायला विसरतात लोक, आमचे व्हिडिओ बघतात पण चॅनल सबस्क्राईब करत नाहीत, तर प्लीज प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.